प्रसिद्ध मराठी गायिका झाली आई. तर मित्रांनो, इंडियन आयडल बारा या लोकप्रिय रियालिटी शोमधून प्रसिद्धी झोतात आलेली गायिका सायली कांबळे ही आई झाली आहे. सायलीने बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एका गोंडस मुलाला जन्म दिला आहे. ही आनंदाची बातमी तिने सोशल मीडियावरून शेअर केली आहे. तिच्या चाहत्यांकडून आणि कलाविश्वातील मित्रमंडळींकडून तिच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी सायली आणि तिचा पती धवल या दोघांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपल्या मुलाचं स्वागत केलं आहे. याबद्दल लिहिताना धवल म्हणतो, एक छोटासा चमत्कार, आयुष्यभराचं प्रेम, आम्हाला मुलगा झाला आहे. तुमच्या प्रार्थना आणि आशीर्वादासाठी धन्यवाद. काही दिवसापूर्वीच सायली कांबळेचं डोहाळे जेवण मोठ्या थाटामाटात पार पडलं होतं. सायली तिच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमात अगदी मराठमोळ्या पारंपरिक लुकमध्ये दिसली होती. हिरवी साडी, फुलांचे दागिने यामध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. अभिनेत्रीने सोशल मीडियावर मुलगा झाल्याची पोस्ट शेअर केल्यानंतर तिच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.